Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुम्हाला जर समजा आता तुम्ही आज आमरण उपोषणाला बसलेला आहात, येत्या काही दिवसामध्ये जर समजा तुम्हाला योग्य न्याय नाही मिळाला तर तुमची पुढची काय भूमिका असणार आहे?
हा पुढची भूमिका माझी अशी आहे की आपल्याला जीवन नको नको झालेलं आहे. माझ्या बापाने दोन तीन हजार माणसं मारलेले ते आता मला कायदा सोडून वागता येत नाही.
तुम्ही रडू नका, स्वतःला सावरा थोडं. तुम्ही इथं उपोषणाला बसलेला आहात आणि भावना झाला, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत.
माझ्या आई वडील वाढलं तरी मी रडलो नाही, एवढं मला दुःख झालेलं आहे. माझ्या आई वडिलाची मी भरपूर सेवा केलेली आहे, ती जरी मेली तर माझ्या डोळ्याला पाणी आलेलं नाही आणि मला कुठलं व्यसनही नाही. आणि खोट माणसाला शंभर टक्के पुरावा लागतं, सध्याला काय माझ्याकडे एकशे वीस टक्के पुरावा आहे. साठ सत्तर वर्ष तिथं आम्ही राहतोय, माझा जन्म तिथं झाला आणि तसलं घर न नोटीस देता काढलं पिक्चर टाईप म्हणजे जगू वाटत का आमच्यासारख्या माणसाला? आम्ही गरीब आहे, मला भांडी जुन्या बाजारातले आणावे लागले, भांगारच्या दुकानात मी तांबे हे आणलेलं आहे.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. देशाची सेवा करणाऱ्या सैनिकाच्या मुलांचे हाल. संतोष भोसले व इतर आठ ते दहा जण तसेच पोलीस यांच्यापासून जीविकास धोका. इंदापूर तहसील कार्यालयासमोर नारायण लक्ष्मण मिसाळ यांचे उपोषण. ॲट्रॉसिटीला टेबल जामीन असल्याकारणाने आमचे हाल.
आज तुम्ही इंदापूर तहसील कार्यालयाच्या समोर उपोषणासाठी बसलेला आहात, काय विषय आहे तुमचा?
विषय असा आहे की सत्तावीस सात दोन हजार अठरा रोजी भोसले,
आज इंदापूर तहसील कार्यालयाच्या समोर आपण उपोषणाला बसलेला आहात, तुमचं नाव काय आणि कशासाठी बसले?
माझे नाव नारायण लक्ष्मण मिसाळ, मुक्काम पोस्ट काटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. सत्तावीस सात दोन हजार अठरा रोजी तहसीलदारची वहिवट एकोणीसशे ब्याऐंशी साली आमची कायमची असणारी व इसर पावती असणारी दोन एकराची खुश खरेदी आणि दोन एकराची इसर पावती असणारी, आम्ही कमीत कमी पन्नास ते साठ वर्ष त्या जागेत राहत असणार असं घर संतोष भाऊसाहेब भोसले व अर्चना संतोष भोसले व इतर आठ ते दहा लोक काय आठ ते दहा लोकांनी जी सी पीच्या साहाय्याने, ट्रॅक्टरच्या साहाय्याने आणि अधिकाराने रानात घुसून घर पाडलं आणि जी त्याची जी शिवती तणघराची ती जाळून टाकले. त्याच्यात आमचे प्रपंच भांडी जळली, परत पेट्या जळल्या, परत बंदुकीचं लायसन्स जळलं, परत हे मिडल जळलं. आणि मी इंदापूर पोलीस स्टेशनला फिर्याद आला असताना ते म्हणले अर्ज आणा, आणि अर्ज आणल्यानंतर परत मी चार दिवसात वाट बघितली, आपल्या सरकारकडे तक्रार केली, एस पीकडे फॅक्स केला, तरीही मला कुठला रिप्लायच नाही. मग परत मी एक महिना वाट बघून मानवीय हक्काकडे दिल्लीला ह्युमन राईटकडे केस दाखल केली, तरीही काय नाही. मग परत आम्ही दशतीपोटी जगायला पुण्या बाजारातली भांडी कोंडी आणून मी संसार उभा केला आणि मी समाज मंदिरात वरापुढीच्या कमीत कमी पाच ते सहा वर्षे बिस्किटच्या पुड्यावर राहत होतो, बिस्किटच्या पुड्यावर. आणि तीही माझ्या येड्या भावाचं पोपट जाळलं आणि माझं पत्र्याचं शेड दुसऱ्या भावाच्या रानात नेऊन लावलं. काय त्याचा फोटो माझ्याकडे, व्हिडिओ शूटिंग टायमिंग सकाट आहे, सत्तावीस सात दोन हजार अठरा सालची.
अ, कोण आहेत हे जाळणारे, कोण आहेत?
जाळणारे संतोष भाऊसाहेब भोसले व इतर अनोळखी आठ ते दहा काय ही मराठा जातीचे आहेत काय. आणि माझ्या वडिलांनी देशाची सेवा एकोणीसशे सत्तेचाळीसला पाकिस्तानची फाळणी केली. आमच्या वहिनीने विनंती केली त्यांना की बाबा ही येड्या भावाचं घर काढू नका, जमिनीचं आम्हाला काय माहिती नाही काय. तर त्यांनी टेबल अठराशे तिला टेबल जामीन असल्यामुळं घमांडीत ती काढलेला आहे. मला हे मद्रासच्या पिक्चरसारखं वाटलं, मला जीव नको वाटला, कारण का इतका मी संघर्षात जीवन जगलोय की माझं जिवंत असून मेल्यासारखं असं माझं आत्तापर्यंत हाल झालेलं. आणि सगळ्यात जास्त पोलीस लोकांनी चेष्टा केलेली आहे. मला पोलिसापासून धोका आहे आता इथून पुढं.
कुठल्या पोलिसापासून लोक आहेत?
संपूर्ण आलेल्या पोलिसांना अर्ज द्यायला गेलं की ती सतत वेगवेगळं विचारतात आणि कर्तव्य काहीच नाही.
नाही नाही, अ, तुम्ही म्हणजे अ, इंदापूर पोलिसांचा बोलताय की अ, पुणे जिल्ह्यातला बोलताय?
इंदापूर पोलीस आणि अनवळखी बी आता पाठीमागे एक महिन्यापूर्वी इंदापूर बंद होता त्यावेळेस पोलीसच्या पोलीस सर पोलिसांची सरकारी गाडी आली आणि सिव्हिल ड्रेसवर पिस्तूलसारखे हत्यारे असणारे पोलीस तिथं आले आणि विचारलं नारायण मिसाळ कुठं आहे, तर माझं भाऊ म्हणलं इंदापूरला. तर मला नंतर फोन आला नाही, काय नाही काय नाही म्हणले, त्यांची सही पाहिजे. मग एक महिना झाला मी वाट बघतोय की मी कुठं साक्षीदार आहे का समनास आहे, काहीच नाही. तर ह्याच्यात खरतोड्याचं नाव घेतलेलं होतं, तर हे भोसले असून खरतोड्याचं नाव घेतलं असेल असा माझा अंदाज आहे. ह्याच्यात एकशे तीस किलोचं एक सर्कलपाशी वेगळाच भोसले, फौजदारपाशी वेगळाच माझ्यावर अतिक्रमण केलं म्हणून खोटी केस करणारा, आणि नंतर मला घर काढा काका म्हणणारा घरी ती वेगळाच, असं एकशे तीस किलोचे एकशे तीस किलोचे वेगवेगळे डमी माणसं माझ्या नजरेस आलेले आहेत. नेमका कोण मी ओळखू शकत नाही सहा वर्षात. मात्र त्यांचं फोटो असल्यामुळे मी केस दाखल दिली खरेदी खत काढून काय. आणि मला घरनं सगळं फोन येत होता, काय चाललं. आठ दिवस गोंधळ माझ्याकडे जे सी बीचा फोटो आहे, परत ट्रॅक्टरचा आहे, घर काढताना सगळं ते लेबर मजुरी आहेत, असं आहे.
आज तुम्ही उपोषणाला बसलेला आहात आणि आता तुम्ही बोलताना म्हणालात की मला पोलिसापासून धोका आहे.
हा, हो,
तुमच्या उपोषणाला इथं पोलीस संरक्षण पण नाही.
नाही की मला संतोष देशमुख सारखं केल्याशिवाय राहणार नाहीत, कारण का त्यांच्या पाठीमागं महाराष्ट्र आहे, माझ्या पाठीमागं कोणी नाही. आणि मी ही का लढतो तर माझं खरं आहे, मेलं तरी चालेल, कारण का आपल्या बापाने देशाची सेवा केलेली एकोणीसशे सत्तेचाळीसला काय पाकिस्तानची फाळणी होती त्यावेळेस माझ्या वडिलाला तीन बहादुरीचं मेडल मिळालेलं आहे चांदीचं, आणि ती माझ्या घरात आलं नाही तर परत मी एक महिन्याने मग ते पंचनामा हे वेगवेगळं करत आठ दिवसांचा कारभार चालला होता. टायमिंग सकट शूटिंग आहे.
म्हणजे बीडचं जे प्रकरण संतोष देशमुख ताजा असताना इंदापूरमध्ये संतोष देशमुखांचं म्हणजे दुसरं प्रकरण घडवण्याचा प्रयत्न केला जातोय का?
हा, शंभर टक्के शंभर टक्के. कारण
कुणाकडनं होईल असं आपण म्हणा?
पोलीस कंट होऊ शकतं, परत संतोष भोसले ह्यांच्याकडून बी होऊ शकतं. कारण का की आजपर्यंत सतत जमिनीची खरेदी विक्रीची माणसं यायची, आमचे बाया पोरं भीतीपोटी जीवन जगायची.
कोण आहेत संतोष भोसले? कोण आहेत?
बारामतीचा राहणार आहे, कोण आहे खरेदी विक्रीतला आहे, कोण आहे ती मला काय त्याची सांगतोय काय, डमी माणसं माझ्या पुढे अजून आली सुद्धा नाहीत सहा वर्षात. किती माणूस हा मालक म्हणून नाही, मला वेगवेगळी माणसं येत्यात, जमिनीचं गिरायक आलोय आम्ही, आमका आलोय, मग आम्हाला घरचा फोन येतो, मग त्यांना म्हणावं लागतं अर्धा तासात येतो, परत मला पैसे नसतात जायला.
तुम्हाला जर समजा आता तुम्ही आज आमरण उपोषणाला बसलेला आहात, येत्या काही दिवसामध्ये जर समजा तुम्हाला योग्य न्याय नाही मिळाला तर तुमची पुढची काय भूमिका असणार आहे?
हा, पुढची भूमिका माझी अशी आहे की आपल्याला जीवन नको नको झालेलं आहे. माझ्या बापाने दोन तीन हजार माणसं मारलेले ते आता मला कायदा सोडून वागता येत नाही.
तुम्ही रडू नका, स्वतःला सावरा थोडं. तुम्ही रडू नका, स्वतःला धीर द्या थोडं. आज ना उद्या तुम्हाला न्याय मिळेल, कारण तुम्ही संविधानिक पद्धतीने न्याय मागण्यासाठी बसलेला आहात. आता तुम्हाला जे म्हणजे
त्याच्या फोनची चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. सहा वर्षातला फोन आणि लोकेशन.
कोणाचं चौकशी झाली पाहिजे?
संतोष भाऊसाहेब भोसले.
संतोष भोसलेंच्या कॉलचं पूर्ण चौकशी झाली पाहिजे.
हा, आणि त्याच्यात पोलिसांचे जे काय संपर्क आहेत ते आणि माझ्याही केली पाहिजे. काय तशी कारवाई झाली पाहिजे. कारण का मी घर काढायच्या आधीच मी नोटरी करून ठेवलेली आहे.
आज तुम्ही अ, इथं उपोषणाला बसलेला आहात आणि भावनावश झाला, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत.
माझे आई वडील वारलं तर मी रडलो नाही, एवढं मला दुःख झालेलं आहे. माझे आई वडिलाची मी भरपूर सेवा केलेली आहे, ती जरी मेली तर माझ्या डोळ्याला पाणी आलेलं नाही आणि मला कुठलं व्यसनही नाही. आणि खोट माणसाला शंभर टक्के पुरावा लागतं, सजाला काय माझ्याकडे एकशे वीस टक्के पुरावा आहे. साठ सत्तर वर्ष तिथं आम्ही राहतोय, माझा जन्म तिथं झाला आणि तसलं घर न नोटीस देता काढलं पिक्चर टाईप म्हणजे जगू वाटण का आमच्यासारख्या माणसाला? आम्ही गरीब आहे, मला भांडी जुन्या बाजारातले आणावे लागले, भांगारच्या दुकानातनं मी तांबे हे आणलेलं आहे.
अ, तर हे होते अ, अ, नारायण मिसाळ. अ, यांचं या ठिकाणी इंदापूर तहसील कार्यालयाच्या बाहेर उपोषण चालू आहे. अ, त्यांना अश्रू अनावर झाले आहेत, ते भावनावश झाले आहेत. अ, त्यांच्यावरती एवढा अन्याय झाला असं त्यांच्या अ, पूर्ण स्टोरीतच आपल्याला एकंदरीत अ, ऐकायला मिळालेलं आहे. मी विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.